मान्यवरांच्या उपस्थितीत Chandra Surya कन्स्ट्रक्शनच्या दिनदर्शिकेचं नुकतंच प्रकाशन करण्यात आलं.
Chandra Surya construction तसंच चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत होनमाने यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन दिनदर्शिकेचं प्रकाशन माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सचिव अंबादास पांढरे, शिवसेना शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, माजी D H O doctor Khare, B S N एलचे सरव्यवस्थापक श्रीकांत मगरुमखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सूर्यकांत होनमाने यांच्या हस्ते लक्ष्मणराव ढोबळे तसंच अन्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास सुरेश देवकते, भीमाशंकर पुजारी, के पी बिराजदार, कांबळे, डॉक्टर पडळकर, भास्कर बनपट्टे, नागनाथ जावीर, श्रीकांत चव्हाण, दत्तात्रय पाटील आगलावे तसंच चंद्रसूर्य सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत मारकड, सहसचिव विष्णू मारकड, खजिनदार महादेव पुजारी, अक्षय हांडे, अजिंक्य हांडे, सुशांत होनमाने, तन्मय मारकड आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन कोळी यांनी केलं तर आभार सूर्यकांत होनमाने यांनी मानले.